नमस्कार, मी सौ सोनाली मिलिंद मोरे आपणासमोर सादर करीत आहे खान्देशी लग्नाची गाणी. आता आपण तेलन पाडण्याचं गाणं म्हणणार आहोत. चुला म्हणे मी चुलदेव, चुला म्हणे मी चुलदेव, चुला चंदन कपाटी, चुला चंदन कपाटी, चुलाले लायात वल्ल्या पेंडी, चुलाले लायात वल्ल्या पेंडी, आनशी जे सव्वा खंडी, आनशी जे सव्वा खंडी, या आननी कीर्ती मोठी, या आननी कीर्ती मोठी, लोक जेवती लखोपती, लोक जेवती लखोपती, जेवून तिरुपती होती, जेवून तिरुपती होती, नवरदेवना बाप दुनियादारी, नवरदेवना बाप दुनियादारी, चारी पंक्ता दिन्यात भारी, चारी पंक्ता दिन्यात भारी, आखंड तुपण्या लायात धारी, आखंड तुपण्या लायात धारी.